मॅडम.
हां, आता सात दिवस त्यांनी काही केलं नाही म्हणे, पण आता एका फोनमध्ये केलं का नाही त्यांनी?
हो हो केलं मॅडम.
हां, एक एका फोनमध्ये एफ आय आर केला ना त्यांनी.
हो हो एका फोनमध्ये एफ आर केला आणि चालते आता आता प्रॉब्लेम सॉल्व जो होता आपला प्रॉब्लेम सॉल्व झाला.
हो, कारण ते काहीच करत नव्हते म्हणे ना, नुसतं यायचं जायचं.
सात दिवस झाले मॅडम, ते दररोज या लोकांना बोलत होते दिवसभर, म्हणजे काहीच असं कोण बसलेलं आहे नाही आहे म्हणजे असं दिक्कत नाही बिलकुल. त्यांच्या यांच्या न तो पी एस आय रातून दिवस म्हणजे या कोर्टामध्ये पोलीस स्टेशनमध्ये नसतेच. मग हे अंमलदार लोक आपल्याला हे थांबा बसा बस सकाळपासून संध्याकाळ त्याच्यामध्ये जातं सांगा या मेंढपाळ लोकांचं.
हां. म्हणजे हे मेंढ्या सोडून इथं बसतात पोलीस स्टेशनला सा दिवसभर.
हो हो ना, दिवसभर बसायचं मेंढ्या सोडून, तिकडं काय चाललं काही नाही. एक एक बाई एक एक खांड घेऊन एक एक बंडी घेऊन तिकडे राहिलं त्या बायां माणसं, त्याच्यामुळं चाललं हे दिवसभर चकरा मारणं.
नाही, पण ते बरं झालं. तुम्ही माझा नंबर कोणाकडून घेतला?
मी मॅडम एक तुमच्याच निकटवरती एक रामभाऊ दगडू शिंगाळे
हो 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 हां हां.
मोताळ्यामधून.
हो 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 हो.
हां, तर त्यांना मी ते आपले आबाजी आबाजी कोकरे त्यांच्या इकडे मी सोपवलं होतं त्यांना त्या पिरियडमध्ये म्हणजे वन वन हक्काचा जो कायदा होता की नाही वन, त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं होतं की बा वन कायद्यामध्ये यांचं नाव घेऊन टाका आमच्या रामभाऊ शिंगाड्याचं.
हो हो हो.
ते हे चांगलेच चळवळीची माणसं आहेत साधे.
हो हो हो.
मग त्यांच्याकडून नंबर घेतला आणि मी आता तुमचा नंबर आहे की नाही, माझे कॉन्टॅक्ट जवळचे लोक आहेत आपले मेंढपाळ, यांना पूर्णांना देऊन टाकतो मी तुमचा नंबर.
त्यांच्याकडून नंबर घेतला समजा तुम्ही माझा. हं.
थोडे हां
सगळ्यांना नंबर द्या आणि हे असं काही झालं की लगेच मला फोन करा म्हणा. आता ते एका फोनमध्ये कसं केलं त्यांनी, त्याला म्हटलं ना मी आजच्या आज झाला पाहिजे.
हो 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 मॅडम, त्यांनी सांगितल्याबरोबर तिकडून लगेच गाडी आली त्यांच्या, ते बाजूला साईडचे असतात ते सेकंड पी एस आय, त्यांनी सांगितलं की ते एफ आर ते बसलेले कोण आहे त्यांच्यावरती एफ आर देऊन टाका, एफ आर लिहि लिहिणं चालू करा आणि त्यांना देऊन टाका.
हां.
म्हणजे आम्हाला आम्हाला समजलं ते.
तर म्हटलं नाही तर मला यावं लागेल म्हटलं तिथं.
हो नाही, तुम्ही एक नंबर बोलले आणि तसंच मी तुमचं यूट्यूबवर याच्यावर त्याच्यावर भाषण पाहतोय.
नाही, हे काय मी आता टाकते की त्याचं पोलीसवाले त्याचीच रेकॉर्डिंग टाकते, थांबा थोडंसं.
हां हो हो हो. आणि
नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, हे बिचारे गरीब माणसं रात्रंदिवस फिरतात तिकडं तिकडं.
मॅडम या लोकाला जसं आरसा आहे की नाही, आरशात पाहण्याची दृष्टिकोन या लोकांच्या इकडे आहे का नाही, खूप अवस्था खराब आहे लोकांची.
हां, आणि ते नाही नाही तिकडे येते मी, एक चक्कर मारते पण आणि पोलीस स्टेशनला पण एक चक्कर मारते मी. कोण कुठं कुठं काय काय आहे सगळं बघते मी आता.
बर बर बरोबर बरोबर मॅडम तुम म्हणजे आपलं तुमचा तुमचा म्हटलं सात दिवस हिंडून आमचा फायदा नाही आणि तुमचा एक कॉल आल्यानंतर जर एवढा द एवढे रिशिव करतात ते दहा मिनिटामध्ये काम होते, तर याचा खूप म्हणजे एक चमत्कारीसारखा विषय आहे.
फोन आला होता माझा. नाही नाही, यांच्यावर तसं पाहिजेच ना दादा.
नाही मॅडम, तुम्हाला आहे का नाही, तुम्हाला मी तसंही बी पाहिलं म्हणजे हे आता मला मला स्वतः बोलताना हे साध्या भाषेमध्ये, पण या अधिकाऱ्यांना बोलताना वेगळी भाषा असते तुमची.
<laughs> बरोबर आहे. कारण कसं असतं दादा, म्हणजे या लोकांना हे त्यांना तेच पाहिजे हो.
हां
कारण त्यांना वाटतं यांच्या पाठीमागं कोणी नाही आहे ना, आपल्याला बाळूमामाचा आशीर्वाद आहे, जिथं हात घातला तिथं आपल्याला यश येतंय.
बरोबर. हो हो हो
<laughs>
खरी खरी गोष्ट आहे तुमची.